भाजपच्या विचारासोबत जनतेला जोडणे हीच आंबटकर यांची श्रद्धांजली. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर. भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेश महामंत्री तथा माजी आमदार डॉक्टर रामदास आंबटकर यांच्या दुर्दैवी निधनामुळे भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्हा शोकाकुल आहे. भाजप कार्यालय वर्धा येथे दिनांक 8 मे रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास आयोजित श्रद्धांजली सभेत पालकमंत्री पंकज भोयर व माजी खासदार रामदास तडस, जिल्हा अध्यक्ष सुनील गफाट, आंबटकर यांचे ज्येष्ठ बंधू वसंतराव आंबटकर, ओबीसी प्रदेश अध्यक्ष संजय गाते, जिल्हा महामंत्री जयंत कावळे, अर्चना वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे, वैशाली येरावार, निलेश किटे, श्रेया देशमुख व सर्व भाजप पदाधिकारी प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांनी रामदास आंबटकर यांच्या विद्यार्थी परिषदच्या माध्यमातून युवा वर्गासाठी केलेल्या कार्याचा उल्लेख केला व नागपूर विद्यापीठ व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून केलेल्या कार्याला उजाळा दिला. श्रद्धांजली सभेचे संचालन श्रीधर देशमुख यांनी यावेळी केले.